महापालिका निवडणुकीसाठी प्रशासनाने तयार केलेली प्रभाग रचना सुनावणीनंतर राज्य व निवडणूक आयोगाने अंतिम करून त्यास मंजुरी दिली आहे. आरक्षणाकडे सर्वांचे लक्ष लागले असून पन्नास टक्के आरक्षणामुळे प्रत्येक प्रभागातील चारपैकी दोन वॉर्ड हे महिलांसाठी राखीव राहणार आहेत. त्यामुळे इच्छुकांच्या अडचणी वाढणार आहेत. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य शासनाच्या आदेशाने प्रशासनाने प्रभाग रचना तयार केली. महापालिकेचे जुने एकशे पंधरा वॉर्ड असल्याने चार वॉर्डांचे अठ्ठावीस प्रभाग आणि एक प्रभाग तीन वॉर्डांचा यानुसार एकूण एकोणतीस प्रभाग तयार करण्यात आले आहेत. यात प्रभागाची लोकसंख्या अडोतीस हजार ते त्रेचाळीस हजारांच्या दरम्यान ठेवण्यात आली आहे. तर शेवटच्या एकोणतीसाव्या प्रभागात मतदार संख्या ही एकोणतीस एवढी आहे. शासनाच्या आदेशानुसार महापालिका प्रशासनाने प्रभाग रचना करून ती मान्यतेसाठी राज्य शासनामार्फत राज्य निवडणूक आयोगाला पाठवली. राज्य निवडणूक आयोगाने त्यात काही त्रुटी काढल्या, त्याची पूर्तता करून महापालिकेने सुधारित प्रभाग रचनेचा आराखडा पुन्हा आयोगाकडे पाठवला. या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्याला मंजुरी देत आयोगाने त्यावर सूचना हरकती मागवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर यात पाचशे बावन्न हरकती प्राप्त झाल्या होत्या. या हरकतींवर सुनावणी घेऊन काही दुरुस्तीसह आराखडा आयोगाला सादर केला गेला. त्यानंतर पुन्हा महापालिकेने आयोगापुढे सादरीकरण करीत प्रभाग रचना कशी तयार केली आहे याबाबत माहिती दिली. दरम्यान आयोगाने या प्रभाग रचनेला मंजुरी देत अंतिम केली. तसेच महापालिका ही प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याचे आदेशही दिले. त्यानुसार हा आराखडा आता प्रसिद्ध केला जाणार आहे. या प्रक्रियेनंतर आरक्षण सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागणार आहे. त्यानंतरच खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या तयारीला सुरुवात होणार असल्याचे राजकीय तज्ज्ञांकडून बोलले जात आहे.